आता आपण या बुकमध्ये कलर करणार आहे. ही बुक कसली आहे?
कसली?
ए बी सी डीची अल्फाबेटची book आहे.
A B C D.
आता आपण यात कलर करणार आहे. उर्वीची बुक कलरची. आता आपण कलर करूया. चल, हे काय आहे? ॲपल.
Apple.
हा, आपण आता त्यामध्ये कलर करायचा. हा, असं पूर्ण नाही करायचं, व्यवस्थित द्यायचा.
मम्मी असं करायचं, असं असा का?
हा, थांब थांब, ग्रीन कलर नाही बेटा. ॲपल कोणत्या कलरचं आहे?
ॲपल कोणता?
रेड कलरचा आहे ना?
रेड कलरचा आहे ना?
हो. मग आता आपण कसं आणि हळूहळू करायचं.
मग
हा, थांब, मी तुला तुझा हात पकडते, मग तू पण कलर कर. हा, आपण दोघी करूया कलर. हे बघ, असं असं करायचं. ॲपल कोणत्या कलरचा आहे?
रेड कलर,
रेड कलरचा.
रेड कलरचा.
मग आता कसं कर, कोणता कलर देतोय आपण?
का?
रेड. दे बरं, दे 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 दे. हा, इथे खाली दे, खाली दे, इथे पण दे, इथे पूर्ण द्यायचं, पूर्ण द्यायचं. आणि आता आपण पानाला ग्रीन कलर देणार आहे. तू पहिले इथे सगळा कलर दे. इथे बघ, सगळा कलर दिलाय ना? हा, आ तिथे नाही, इथे इथं.
आय
अरे बघ, असा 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 इकडे डार्क कलर द्यायचा आहे. असा डार्क कलर द्यायचा आहे बेटा.
आ हा कोणी दिला आहे?
हा ना, त्या बुक्स मध्येच होता.
कोण दिला आहे तो कलर?
टीचरनी दिलाय तो कलर, स्कूल मधल्या टीचरनी दिलाय.
कोणत्या ठिकाणी? कोणत्या मोठ्या?
हो, तू उद्या तुझ्या टीचरला दाखवशील ना?
नाही नाही.
का बोलायचं, टीचर मी कलर केला.
हम्म.
हम्म?
हम्म.
आता झाला एक कलर देऊन झाला उर्वीचा ॲपल.
ग्रीन कलर द्यायचा पण ग्रीन.
आता पानाला कलर द्यायचा आहे. हो, ग्रीन. हे घे, हे घे, दे इथे.
गुड गर्ल.
कोणता घ्यायचा?
आता बॉलला आपण आहे ना येलो आणि पर्पल. हे बघ, इथं येल्लो आहे, इथं पर्पल आहे, इथं येल्लो पर्पल येल्लो पर्पल. मग आता पहिले हा रेड, इथे रेड.
रेड.
मग आता आपण काय करणार, आधी येल्लो द्यायचा. हा हे घे, इथं येल्लो कर, इथं येल्लो दे, दे घे. इथे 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 छान दे. हा इथे बेटा, अगं इथे पर्पल आहे, इथे फक्त तू येल्लो दे, इथे येल्लो दे. कर जा बेटा, तू इथं कर ना ग येल्लो. इथं आपल्याला पर्पल द्यायचं आहे ना, इथे येल्लो दे ना. इथे पण कर, इथे पण कर तू.
मी पुसून टाकेल.
ते नाही पुसला, पुसल्या नाही जाणार ना. आता आपण तिथं काय करू, हे बघ हा पर्पल कलर देऊ.
काय
आता इथं पर्पल कलर आहे ना, इथं पर्पल द्यायचं. घे दे. अरे वा, उर्वीला येतं बाबा कलर देता.
हे दिसते ना, असं नाही येत.
नाही येत ना.
नाही.
हम्म इथे येलो
की बाय.
बघू तुझे कलर. वाव, कशाला कशाला कलर दिला उर्वी?
Brown, yellow, brown, yellow,
brown नाहीये बेटा, तो पर्पल आहे.
purple, purple, Uh, yellow, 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 yellow.
आणि इकडे इकडे ॲपलला
ॲपलला रेड दिला.
रेड आणि पानाला कुठला दिला?
पानाला green.
Green.
Hmm.
Okay, good girl.
आणि रेड.
हो, आता बघू अजून पुढले अल्फाबेट दाखव. आपण पुढचे बघू. हा,
तू बोल ना.
दिला का? बस बस, आता तिकडे वरती रेड कलर द्यायचा आहे.
हे?
थांब थांब, तिथं ब्ल्यू नको देऊ, रेड रेड घे. हो.